पोसानी कृष्णा मुरली हे तेलुगू चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेते असून प्रामुख्याने चित्रपटातील विनोदी भूमिकांसाठी आपण त्यांना ओळखतो... बुधवारी रात्री हैदराबादमधील राहत्या घरातून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं... त्या संदर्भातील 2 मिनिटांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल होतोय... व्हिडिओमध्ये कृष्णा मुरली पोलिसांना सांगत आहेत की ते आजारी आहेत आणि त्यांच्यावर सध्या उपचार चालू आहेत... तरी देखील पोलीस त्यांना सहकार्य करण्याचं सांगतात आणि त्यांना ताब्यात घेण्यापूर्वी त्यांच्या कुटुंबाला एक नोटीस दाखवतात, ज्यात अभिनेते कृष्णा मुरली यांच्यावर वेगवेगळ्या कलमांतर्गत दखलपात्र आणि अजामीनपात्र स्वरूपाचे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत... दरम्यान कृष्णा मुरली यांना अचानक अटक केल्यानं त्यांच्या चाहत्यांकडून या घटनेचा जोरदार निषेध केला जातोय... दुसरीकडे विरोधी पक्षाने देखील युती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे... त्यामुळे आंध्र प्रदेशातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलेलं बघायला मिळत आहे... आंध्र प्रदेश सरकारने ही कारवाई सूडबुद्धीनं केल्याचं देखील बोललं जात आहे... अभिनेते पोसानी कृष्णा मुरली यांना अचानक अटक करण्यामागे नेमकं कारण काय आणि सांबेपल्ली पोलिसांकडून बजावण्यात आलेल्या नोटीसीमध्ये नेमकं काय म्हटलंय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून... नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi... दिनांक 26 फेब्रुवारी, ठिकाण हैदराबादमधील एल्लारेड्डीगुडा येथील न्यू सायन्स कॉलनी जवळील माय होम भुजा अपार्टमेंट... बुधवारी रात्री 8:45 वेळ. अभिनेते कृष्णा मुरली त्यांच्या पत्नीसोबत निवांत गप्पा मारत होते... अचानक 2 पोलीस कर्मचारी त्यांच्या खोलीमध्ये प्रवेश करतात, त्यांना एक नोटीस दाखवतात आणि त्यांना आपल्या सोबत चालण्यास सांगतात... कृष्णा मुरली त्यांना कारण विचारतात, पण पोलीस त्याबद्दल काही स्पष्टीकरण देत नाहीत... त्याऐवजी आहे त्या परिस्थितीत अभिनेत्याला आपल्या सोबत घेऊन जातात... त्यानंतर अन्नमय्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बी कृष्णाराव यांनी माध्यमांना माहिती दिली की 66 वर्षीय अभिनेते पोसानी कृष्णा मुरली यांना रात्री 8:45 वाजता ताब्यात घेण्यात आलं, पण अभिनेत्याच्या अटकेचं कारण समोर न आल्यानं सगळीकडे खळबळ उडते... अभिनेत्याच्या अटकेपूर्वी YSR Congress पक्षाचे माजी आमदार वल्लभनेनी वामसी यांना देखील ताब्यात घेतलं होतं... त्यामुळे वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं... त्याच दरम्यान सांबेपल्ली पोलीस उपनिरीक्षकांच्या अधिकाराखाली बजावण्यात आलेली एक नोटीस देखील व्हायरल झाली... त्या नोटीसमध्ये नेमकं काय म्हटलंय आता पाहूयात... पोसानी कृष्णा मुरली यांच्या विरुद्ध अन्नमय्या जिल्ह्यातील ओबुलावरीपल्ली पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हे नोंद आहेत... भारतीय न्याय संहिता कायदा 2023 मधील कलम 196, कलम 353 उपकलम 2, कलम 111 सह कलम 3 उपकलम 5 तसेच BNSS कलम 47 सह उपकलम 1 आणि 2 या विविध कलमांतर्गत पोसानी कृष्णा मुरली यांना अटक करण्यात आलेली आहे आणि आता त्यांना न्यायालयीन कोठडीसाठी राजमपेट येथील प्रथम श्रेणीच्या अतिरिक्त न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर त्यांना हजर केलं जाणार आहे...
पोलिसांनी अटकेचं कारण स्पष्ट केलं नसलं तरी या कलमांनुसार वेगवेगळ्या गटांमध्ये शत्रुत्व वाढवणं, सार्वजनिक दुष्कर्म घडवून आणणारी विधानं करणं, एखाद्या व्यक्ती किंवा समुदायाबद्दल अपमानजनक टिप्पणी करणं, लोकांमध्ये द्वेष निर्माण करणारी वक्तव्य करणं अशा गुन्ह्यांचा समावेश होतो. दरम्यान जून 2024 मध्ये राज्यातील विधानसभा निवडणुकांपूर्वी कृष्णा मुरली यांनी जगनमोहन रेड्डी यांच्या YSR Congress पक्षाला जाहीर पाठिंबा दिला होता. YSR Congress पक्षाचं सदस्यत्व देखील त्यांनी स्वीकारलं होतं. कृष्णा मुरली यांनी YSRCP राजवटीत आंध्र प्रदेश चित्रपट, टीव्ही आणि थिएटर विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिलं होतं. तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष एन chandrababu naidu आणि जनसेना पक्षाचे अध्यक्ष पवन कल्याण यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यांच्यावर अनेक आरोप केले होते. त्यानंतर TDP, JSP आणि BJP या तीन पक्षांचं युती सरकार सत्तेत आलं आणि कृष्णा मुरली यांनी राजकारणातून निवृत्ती जाहीर केली. मात्र नोव्हेंबर 2024 मध्ये TDP नेत्याच्या तक्रारीवरून CIDनं पोसानी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. कारण पोसानी यांनी सप्टेंबर 2024 मध्ये एका पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री chandrababu naidu यांच्यावर खोटे आरोप करून अपमानास्पद टिप्पणी केली असल्याचं तक्रारीत म्हटलं. सोबतच उपमुख्यमंत्री पवन कल्याण आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल देखील कथित अपमानजनक टिप्पणी केल्यामुळे जनसेना पक्षाच्या नेत्यांनी पोसानी यांच्या विरुद्ध तक्रारी दाखल केल्या होत्या. त्यावेळी कडप्पा, चित्तूर, तिरुपती, अनंतपूर अशा वेगवेगळ्या शहरातील पोलीस ठाण्यांमध्ये पोसानी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. जगनमोहन रेड्डी सरकारमध्ये विरोधी पक्षाच्या कार्यकर्ते आणि नेत्यांविरुद्ध अपमानजनक पोस्ट केल्याप्रकरणी कारवाई केली जात होती, असा आरोप भाजप कार्यकर्ते करत आहेत आणि त्यामुळेच आता TDP, Janasena आणि भाजपच्या युती सरकार यांच्यावर कारवाई करत असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे YSR Congress पक्षाचे सरचिटणीस गडीकोडा श्रीकांत रेड्डी म्हणाले की NDA सरकारला त्यांच्या अपयशाबद्दल होणारी टीका पचवता येत नाही आणि म्हणूनच आता ते अटकेचा मार्ग अवलंबत आहेत. हा लोकशाहीवरील हल्ला असून त्यामुळे कायद्याचं राज्य कमकुवत होत आहे. पोलिसांना राजकीय सुडाचे हत्यार बनवू नये अशा पद्धतीनं दोन्ही बाजूंनी टोकाचे आरोप प्रत्यारोप होत असल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. दरम्यान तेलुगू अभिनेता Posani Krishna Murali यांच्या अटकेबद्दल आणि त्यांच्यावर नोंद केलेल्या अजामीनपात्र गुन्ह्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.